गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडे बघा शिवानी तुम्हाला दिसती.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्याकडून पण सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमचं चालू आहे सगळं पसारा पसारा झालंय, स्वयंपाक चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे. शिवानी काय बनवले?
आलू मटरची सब्जी.
आलू मटरची भाजी बनवली बघा, अशी काहीतरी भाजी बनवली. आणि त्या बाजूच्या पोह्यांना इग्नोर करा, कोणी बनवलं काय माहिती, सकाळी सकाळी मम्मीने बनवलं वाटतं.
बघू शकतो कोणी बनवले, म्हणजे आमच्या दोघीशिवाय कोणी बनवू शकतं का घरात?
नाही, मला असं का वाटतं की ते पप्पाने बनवलं सारखं?
नाही. नाही हो, पप्पा कसे बनवते?
मला असं वाटतंय कारण ते मम्मीचे पोहे असे कसे बनवले पोहे मला काही समजले नाही. ते अर्धे त्यात पांढरेच आहे, मला नाही का वाटले हो ते वेगळंच लागायला ते, मग वेगळंच लागायला ते काहीतरी.
तुम्ही का नाही खाल्ले? कोण ते कच्चं आहे ना, परतले नाही. त्याला थोडंसं तेल टाकून परतून घ्यावं लागेल, मग छान लागते.
परत नको परतो त्याला, उगाच पोटात दुखायचे लक्षण करू नको.
पण पहिली गोष्ट, मला पोहे खाल्ले ना ॲसिडिटी होती, मग मला दिवसभर उलट्या होतात, मला जेवण पण नाही जात.
तुम्हाला सांगू का मित्रांनो, आता तुम्ही म्हणता असाल 2-3 दिवस झाले व्हिडिओ पडत नाही, त्याचं पण कारण तुम्हाला पुढं सांगतो मी काय तर सांगतो पुढं काय तर कारण.
त्याचं कारण
आणि मला एका ताईने कमेंट केली होती की हे असं लटकवू नका, खाली पडून जाईल.
नाही पण ते एकदम चिटकून बसते.
पण त्या ताईंना मी सांगू इच्छितो की हे बघा, हा माझा हात आहे आणि मी पूर्ण प्रेशर लावतोय त्याला वाढायचा.
हा, काहीच होत नाही.
हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल हे बघा माझा बोट बघा, हे का मी जर प्रेशर लावलं नाही तर माझं बोट एवढं दबणारच नाही.
हा, नाही ते मला पण असं एक जण म्हणलं की नाही का ते निघतं म्हणून ते, पण नाही निघत ते, माहिती का?
बघा, अरे बाप, हे बघा.
कारण आपण एवढ्या दिवसापासून म्हणजे लावलं, पण ते अजून काही एक पण निघून पडलेलं नाहीये.
नाही गळून नाही पडले एक पण, मजबूती चांगली आहे त्याची.
हा, त्यामुळे मग हा मजबूत आहे, चांगलं चांगलं एकदम पॅक चिपकलेलं आहे ते, त्यामुळे काय टेन्शन
ते चिटकलेले मस्त कप असे लावू नको म्हणे, कप पडले तर फुटतील म्हणे. असे फुटण्यासारखे नाही लावले आम्ही, आम्ही सहजासहजी नुकसान नाही करून घेणार
नाही पडणार नाही. एक एक वेळेस हा, तेच ना, विचार करूनच लावलं काहीतरी.
नाही का, विचार करूनच लावलेलं आहे ते.
तसं त्या ताईंकडं पण असेल, त्यांनी मागवलं असेल, पण हे ते जरा वेगळं असेल, हे जरा वेगळं असेल. तसं
नाही, मी त्या प्रोडक्टची लिंक पण आपल्या याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिसत असेल, तुम्ही चेकआउट करू शकता.
तसं मला पण एक जण बोललेली की नाही का ते निघतं म्हणून कप बिप लावू नका त्याला, ते कप फुटतील म्हणून, कारण ते अचानक निघू शकते नाही का.
शिवानीचे आई वडील आले की व्हिडिओ नक्की बनवा, ओके छान व्हिडिओ होईल. आणि रोज व्हिडिओ टाकत जा, रोज व्हिडिओ टाकायला काही नाही ताई. आता 2-3 दिवसापासून माझी तब्येत जरा खराब चालू आहे, त्याच कारणास्तव मी व्हिडिओ काही टाकले नाही.
हा, टाकले
आणि बाकी आता आलू मटर शिजते आणि हे आलू मटर बघा, हिने काय केलं, परवाच्या दिवशी आम्हाला दवाखान्यात नेलं, पळपळ करायला लागली, कारण सकाळी 4 वाजताच म्हणते मला दुखा लागलं दुखा लागलं, आणि काहीच झालं नव्हतं,
तोपर्यंत मग माझं दुखत होतं, काहीच झालं नव्हतं माझं, मलाच माहिती माझं पोट दुखत होतं माहिती का.
ते ॲसिडिटीमुळे दुखत होतं,
ॲसिडिटीमुळे पोट दुखतं का? उलट्या होत्या ॲसिडिटीमुळे?
दुसऱ्या कारणामुळे दुखत होतं पोट.
काय माहिती, हा दुसऱ्याच कारणामुळे तसं.
दुसऱ्या कारणामुळे दुखत होतं, डाळ खाल्लीस त्याच्यामुळे पोट दुखत होतं.
हा,
तुला डाळ नाही चालत आहे सध्या, कारण डाळीनी
नाही खूप पोट दुखायला लागलं 4 वाजे.
त्रास होतो. आणि आता तुम्हाला सांगतो मी, थोडा पसारा आहे, इग्नोर करा. चला तर आता एवढं काही नाही.
मग आपण गेलो नव्हतो का मग हॉस्पिटलमध्ये?
आमची लाईट गेलेली आहे वरून, आणि काल शिवानीला आम्ही मोबाईल बघण्यासाठी गेलो होतो, पण सध्या थोडंसं घ्यायचंच आहे, पण पिझ्झा खाऊन घरी आलो.
<laughs> हा, पण पिझ्झा खाऊन आलो.
आता तुम्ही म्हणत असाल की पिझ्झा वगैरे नको खाऊ घालतो, पण तुमचा दादा असा आहे ना की तिला पिझ्झापासून तर सर्व गोष्टी खाऊ घालतो, पिझ्झा बी खाऊ घालतो, नारळ पाणी पण पिऊ घालतो, संत्रे पण खाऊ घालतो,
पिझ्झा मोमोज पिझ्झा.
सफरचंद पण खाऊ घालतो.
आणि बोरं पण.
बोरं पण, सगळ्या गोष्टी भेटतात तिला, काही विषय नाही त्याच्यात, नाही का?
सगळं भेटतं.
आणि आमची तर लाईट गेलेली सध्या, त्याच्यामुळं आमच्या ओरिओ बिस्किट लागतो.
ओरिओ बिस्किट पण लागतं. जास्त.
शिवानीचं फेवरेट बिस्किट कोणतं आहे माहिती आहे मित्रांनो? सांगा बरं, तुम्हाला जर माहीत असेल कमेंटमध्ये, कधी बघितलं असेल व्हिडिओमध्ये. जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना तर
ओरिओ.
शिवानीने सांगून दिला आता.
मला आवडतं ते, मी दोन टाइम खाते माहिती
आडाम धडाम व्हिडिओ चालू आहे आमचा, कारण घरात आम्ही दोघं जणच आहे.
काय मम्मी सकाळी सकाळीच फराळ.
आणि राहिला मम्मीचा विषय, तर तुम्हाला सांगतो <clears throat> सकाळी सकाळी मम्मी हां.
आम्ही तर उठले नव्हतं तेव्हाच गेले ते.
आणि मम्मीचं काय झालं माहिती आहे का, जेव्हापासून यूट्यूबचं पेमेंट आलं आहे का थोडंफार, तेव्हापासून मम्मीला असं वाटतं की मला पैसे देत नाही हो, मला काम नाही करत तुमच्या व्हिडिओमध्ये.
तेव्हापासून. हा हा
ते डायरेक्टरसारखं झालेलं, डायरेक्टरने पेमेंट नाही की ॲक्टर काम करत नाही, असा विषय.
नाही, काम नाही करत. हा.
त्याच्यामुळे मम्मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, बाकी काही नाही.
नाही, त्यांना आता त्या दुपारून आहे, त्यांना व्हिडिओ मध्ये घेऊन टाकू आपण त्यांना.
हां,
येताना येण्याचा काही विषय नाही.
तिला दुपारून नाही तर दुकानातच कॅच करतो आता.
हा, तुम्ही पण त्या दुकानातच चालले ना.
यूट्यूबच्या पैशामुळेच वाद घालते का नाही?
हा.
हां, तिला असं वाटतं.
नाही बाबा, तुम्ही तुमचं तो
तिला मी काल फोन, तुम्हाला सांगतो मित्रांनो काय विषय झाला माहिती का, काल मी हां ते
आता त्यांना पण फोन घ्यायचा आहे, तुम्हाला पण घ्यायचा आहे आणि पप्पाला गाडी घ्यायची. <laughs>
आता तुम्हाला सांगतो, काल आहे ना, काल मोबाईल बघायला गेलो शिवानीसाठी, तर तिला काय वाटतं त्याच्याकडे पैसे आहेत म्हणे.
मम्मी म्हणतात, हा, मम्मी म्हणतात मला मोबाईल घेऊन दे आयफोन, त्यांना व्हिडिओ काढायचा आयफोन.
हां, त्यांना आयफोन घ्यायचा आहे, तिला आयफोन पाहिजे, ते आयफोन पाहिजे.
हा.
मी म्हणलं माझा घेऊन टाक. मोबाईलचा डिस्प्ले गेलाच आहे सध्या. इकडे बघा, तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, हे दिसतंय का?
Display fail.
Display गेला आहे. हे सकाळचे 10 वाजून 12 मिनटं झाले. हा रात्री पडला झोपेत, झोपेत पडला आणि डिस्प्ले गेला.
झोपेत नाही पडला, तुमच्या ह्याच्यामुळे झालं ते. ते काय म्हणतात ते, पॉवर बँकमुळे झालं.
पॉवर बँक. आणि तुम्ही म्हणता असाल आता दरवेळेस चार्जिंगचा मॅसेज येतो. आणि हे बघा, पॉवर दाखवा लागेल तिकडं, पॉवर बँक लागलेला आहे बघा, किती मस्त असं पॉवर बँक लागलेलं आहे. <clears throat> कारण आता माझी बॅटरी बॅकअप कमी झालेली आहे, त्या हिशोबाने मी ही पॉवर बँक वापरतो, नाही का. वायरलेस आहे, काही टेन्शन नाही याचं. आणि शिवानी थोडीशी, शिवानी डोळ्याखाली काळा काळा झाला थोडंसं,
ते ह्याच्यामुळे झाले, काय माहिती कशामुळे झालं.
कशामुळे झालं असं सांगा बरं कमेंटमध्ये, कमेंट करा.
लोक म्हणतात ब्लड कमी, पण मला ब्लड भरपूर आहे, ब्लडचा विषय नाही, ते कशामुळे झाले कारण पिंपल विंपल तर नाही आले.
हां, आणि मी तुम्हाला सांगतो, मी एकदम छान प्रकारे मोबाईल धरलेला आहे. ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही, पण मोबाईल छान धरलेला आहे. <laughs> आणि आमच्या घरामध्ये आज आरशेचा विषय चालू आहे, आरसा लावायचा मला घरात.
<laughs> पॉवर.
आज बघू जर लाईट वेळेवर आली तर. सध्या लाईट नाही आहे, कारण मी पण आंघोळ नाही केलेली. 2 दिवस व्हिडिओ नाही आले म्हणून व्हिडिओ घेऊन टाकावं म्हणलं आणि व्हिडिओची सुरुवात करून टाकली. आता तुम्हाला सांगतो, बाकी आता ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही टिंब टिंबशी बोलत का नाही? तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो ताई, तुम्ही त्यांनाच जाऊन विचारा, मला विचारू नका.
हा.
कारण मी बोललो ना तर खरं बोलून, खरं बोललो तर मग माणसाला खरं बोलणारे माणसं आवडत नाहीत, पहिली गोष्ट. हां, तर असं काही आमची छोटीशी फॅमिली आहे, छोट्याशी फॅमिलीचा व्हिडिओ येत आहे.
कोणाचा विषय नाही. छोटीशी फॅमिली खुश फॅमिली.
छोटासा DSK, मोठासा DSK, 6 फुटाचा DSK.
मग काय,
तर मित्रांनो आता दुकानात जायचं आहे, आता शॉपमध्ये जायचं आहे, म्हणजेच आमच्या शॉपमध्ये जायचं आहे.
आमच्या गॅलरी बघू शकता.
काम बिम करतो, नंतर तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो.
लय थंडी वाजते ना आज, थोडी नाही जास्तच वाजते, जास्तच वाजते थंडी.
थोडी थंडी वाजती, जॅकेट घातलं त्यामुळंच. हां, तर हे बघा शिवानी.
तर मग आज मोमोज खाऊ आपण, आज मोमोज खाऊ.
बस एवढंच आतापर्यंत बघायला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बरं ठीक आहे. आणि शिवानीचं ना रोजच्या रोज काही ना काही वाढत जाते, रोज काही ना काही खायला पाहिजे तुला रोज.
काल पिझ्झा खाऊ
काल पिझ्झा खाल्ला, आज मोमोज मागितले बघा.
आपण घरी.
आता द्यावा पण लागतं ना, असं पण नाही की द्यावा लागतं. आता देणं तर भागच आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे सगळं.
आपण घरी बनवणार होतो ना काल रात्री, पण पप्पा म्हणले नाही का,
आता तुम्हाला सांगतो द्यावं लागतं ना, नाही तर ते म्हणतात कान फुटतो लेकराचं, असं काम आहे.
पण पप्पा म्हणले नाही का तू बाहेरच खात जा म्हणले, घरात घरात कसं तुला प्रॉब्लेम, तुला त्रास होतो परत.
आणि ती काही मागितल्याशिवाय राहत नाही. परत भांडे पडतात, भांडे घासावं लागते बिचारीला, नाही का?
हा, त्यामुळं.
आहे ना?
हा, पप्पा असंच म्हणले.
हां, असं म्हणले परत भांडे पडते, परत भांडे घासावं लागते, असा विषय.
हा हा, तुम्ही कसं लागता का मला?
बाकी काही नाही. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला हे म्हणलेलं नाही आहे, मी सगळ्यात शेवट म्हणजे स्टार्टिंगलाच बोललेलं नाही आहे.
जय श्री.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हे थोडं लेट बोललो, ठीक आहे, पण चालते. चला चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. ही आहे शिवानी. आता दुपारी घरी जेवायला आलो तर शिवानीचा चेहरा बघा कसा उतरलेला आहे, कारण की खूप काम केलं बिचारीने, खूप दमलेली आहे काम करून, <laughs> है ना?
दुकानात खबर जा बरं तुम्ही तुमच्या दुकान.
लय काम करून दमली शिवानी. काय काय केलं सांग बरं, सांग आपल्या फॅमिलीला काय काय केलं तू? हा,
काही नाही केलं.
रडा लागली काय?
जा.
रडती काय शिवानी? शिवानी रडती?
हम्म.
आसरू कुठे? जाऊ दे, रडू नको शिवानी, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नका, रडू नका, चल.
का बसा बरे. जा तुम्ही, जा तुम्ही.
काय झालं तुला?
काही नाही झालं.
रडायली कोण पण तू?
रडते का मग?
हा, मला तर वाटायला रडायली तू.
तुम्हीच रडते.
हा, ती काय करायली?
मी जातो वाटते.
रडू नको शिवानी, असं रागा रागात काही कुठं करू नको, त्यातला तोडू नको ते, ते लय. अरे अरे रे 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 रे,
का?
काम वाढलं असं ना तू.
गप्प बसा ना तुम्ही, लागले जा वर तुम्ही.
ते पोच्यासोबत काय खेळायचं बरं तुला? हे बघा, इथला कलर अजून साफ बी नाही झाला आणि नुसता बोर कार्यक्रम चालू आहे. आणि आमच्या घरातली लाईट परत एकदा गेलेली आहे आणि मी गिझरचं बटन टाकलेलं आहे. मी गिझरचं बटन बंद करून आलो.
गेली नाही लाईट.
बघू शकतात आम्ही आमच्या खालच्या घरामध्ये आहेत आणि खालच्या घरामध्ये एवढं काही विशेष नाही आहे. पूर्ण घर एकदम मोकळं चाकळं आहे आणि TV पण आमची बंद असते मोस्टली, कोणी नसतं इथं. मम्मी मागच्या घरात आहे, मम्मी आली 2 मिनिटात तुमच्याशी मम्मी भेटल, बोलल. मम्मीने हा एक ड्रेस आणलेला आहे मस्तपैकी छान, त्यात एक लाईट आहे. हे बघा, असे ड्रेस आमच्या टायमाला काहून नव्हते. आमच्या टायमाला लय बोरिंग ड्रेस होते. किती छान असा ड्रेस आहे, किती मस्त ड्रेस आहे बघा. बारक्या मुलाचा ड्रेस आणलेला आहे. मम्मी बाहेर चालली आहे कुठेतरी, त्यासाठी, म्हणजे बाहेर म्हणजे इथं जवळच चाललेली आहे नाही का. आणि भरपूरशा गोष्टी आहेत तिथं ठेवलेले, फक्त तुम्हाला ड्रेस दाखवायचा होता, कारण ड्रेस मला आवडला तो खूप जास्त. तो मी आज तसाच एक सेम डुग्गूसाठी पण घेणार आहे. तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. तो डंगरी पॅटर्नमधला ड्रेस आहे, तसाच मला अजून एक घ्यायचा आहे डुग्गूला पण नाही का. तो दाखवेन मी तुम्हाला. डुग्गूला मी एक घेतला आहे तसा, अजून एक दाखवायचा आहे. तर एक 2 मिनिटात तुम्हाला परत भेटतो. चला, मी उभा आहे. मम्मी नमस्कार कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
नमस्कार. आता झाले दुपारचे 2 वाजले, 3 वाजले म्हणाले.
3 2 वाजले आणि मम्मी बाहेर चाललेली आहे. परत तुम्ही माझ्या मम्मीला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, मम्मीला दाखवलं व्हिडिओमध्ये. मम्मी पण आली. ते शिवानीला कोण काय म्हणलं बरं?
काय हे बघ, लाईट लागत याला. असा याला हाणल्यावर असं लाईट लागत
मस्त ड्रेस आहे, मला लय आवडला. हे बघा किती भारी आहे. होय, शिवानीला कोण काय म्हणलं? शिवानीला कोण काय म्हणलं?
मला नाही माहित कोण काय म्हणलं ते.
ते असं रडकुंडी तोंड घेऊन आली माझ्यापासून.
शिवानी खाली ये, खाली ये लवकर, चालले मी.
चालली का?
हा
कुठं चालली?
वर.
हा, वर कुठं चालली शिवानी? तर इकडे बघा मम्मी बसलेली आहे. मम्मी तू शिवानीला काय म्हणली? शिवानी एवढी का सॅड झाली? तुझ्या बोलल्यानंतरच सॅड होती.
मी काय म्हणले नाही तिला. शिवानी खाली ये बरं, तू का भांडण लावलं तो? खाली ये बरं. याला काय झालं?
खाली तू इकडे लवकर इकडे. कोण
तिला काळी साडी आणली ना मी तरी बी.
साडी दाखवली नाही तुम्ही पण कोणचीच. ती पिकअप वाला दिली वाटतं ती.
शिवानी वरच आहे ना पिशवीमध्ये, वरतीच आहे पिशवीत.
आवाज दे त्याला.
तर मित्र हो, शिवानी काही खाली येत नाही. शिवानी खाली येऊस तर आपण दुसरं काहीतरी करूया तोपर्यंत.
हे कुठे गेले पप्पा?
पप्पा तर एकदम स्लीप मोडमध्येच आहेत.
काय वा तुमचं, सांगा बरं एकदाच.
मला झोप
झोप यायली.
दुपारच्या टायमात जेवण घेऊन गेलं ना, मस्त झोप येते यांना.
झोप नाही मला, थकल्यासारखंच झालं आज.
तुमचं काय म्हणणं आहे? चला बरं.
चला झोपा मग तुम्ही, मी जातो.
आणि नंबर कोण मारेन मग दुकानात?
नंबर मारायचे. आणि इकडं पप्पा आहेत. थंडी वाजते ना आमच्या इकडं, जाम थंडीचं वातावरण आहे.
मला स्वेटर वाढलं का?
शिवानीनी स्वेटर धुवून टाकलं पप्पाचं.
तुम्ही एक काम करा, सर दुकान बंद करा आणि लेकीकडे जाऊन बसा.
यांना सगळ्यांकडे असं वाटतं माहिती का, डुबूकडेच जायला, सगळेजण डुबूकडेच पळू राहिले कोण काय.
ते म्हणले मी 2 दिवस जातो आणि ते नंबरिंगचं काम, मिक्सिंगचं काम, बुक ठोकायचं काम कोण करून, कोण करून? मला येतं का ते काम?
बाकीचं सगळं हँडल होतं, पण त्या गोष्टी हँडल होत नाही बघ. ते गोष्टी हँडल होत नाही.
कोण करीन? तुमचे गिरायक तर असे अर्जंट येतं.
मग त्यांनी सगळ्यांना सोय लावली, अर्जंटची सोय लावली माहिती का.
तुम्हाला तर डुग्याकडे जावं वाटत, डुग्याकडे जायचं, डुग्याकडे जायचं.
मग ते शिवानीचं काय आहे, 2 मिनिटात तुम्हाला भेटतो मी.
शिवानी.
चला. काय करायली, काय खेळती?
खेळते मी.
इकडे बघ, काय तो, चल इकडे.
काय चल तिकडे. मला नाही यायचं. काय खाली वर नुसतं खाली ये, खाली ये, उगाचच येड्यावानी.
कॅडबरी देतो तुला, चल.
मला नाही खायची कॅडबरी.
ऑरिओ,
मला काहीच नको.
गोरिओ.
जा ना बरं तुम्ही, डोकं नका खाऊ बरं.
जाऊ दे, रडकी शिवानी अशीच आहे. यायचं का नाही यायचं हे लास्ट विचारायला.
नाही यायचं.
जाऊ द्या. शिवानी आता रुसलेली आहे. ज्यावेळेस शिवानीचा मूड कसा नीट होईल हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण आता माझं गिझरमधलं पाणी तापलेलं आहे. मला आता फ्रेश व्हायचं थोडंसं, म्हणजे आंघोळ करायची परत एकदा, कारण मी सकाळी गडबड गडबडमध्ये निघून गेलो, कारण आमची लाईटचा प्रॉब्लेम होता आणि शिवानीचा मूड काही अजून ठीक झालेला नाही. त्यामुळे मी खालून वरती आलो. मम्मीने तिला दोनदा तीनदा आवाज द्या, एवढं बार बार आवाज द्यायची गरज नाही पडली पाहिजे तुला, समजलं का?
काय आहे बरं खाली?
एवढा दोनदा तीनदा आवाज द्यायची गरज नाही पडली पाहिजे तुला.
पण खाली काय आहे?
एका आवाजात माणसाने <coughs> का आलं पाहिजे लगेच पटकन. आणि एक आवाज दिला की माणसाने लगेच पटकन येऊन जायला पाहिजे, मला असं वाटतं. हां,
खाली काय आहे?
मम्मीने आवाज दिला तुला कशाला तरी, काय झालं तुला?
नको मला खाली. नाही, कुठं काय झालंय मला?
मग काहीतरी झाल्याशिवाय करी मम्मीचं तो काहीतरी बी नसले वाटतं आहे ना?
नाही बिनसलं.
जाऊ द्या,
काम नाही करत मी, बसते आता, काय करता.
जाऊ द्या. आता हे पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एवढं सगळं बोलून आता मी व्हिडिओचा एंड करतो. बाकीच्या ज्या गोष्टी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये माहीत पडतील, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा पुढचा व्हिडिओ पण पूर्ण बघायला लागेल, काय होणार काय नाही. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आलो, चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. बाकी आपली हुडी कशी वाटते ते सांगा कमेंटमध्ये. चला.